डॉक्टर तिथं नसताना डॉक्टरला फोन लावले त्यांनी की असं असं पेशंट आलं आहे. मग डॉक्टरचं तिथं काम आहे की येणं पेशंटला कुठल्याही गोष्टीचा ती कशाही पद्धतीचा पेशंट येऊ द्या, तर डॉक्टर स्वतः प्रत्यक्षात तिथं पाहिजे. तर डॉक्टर तिथं नाही येण्यानं आज माझा भाव आज गेला. न्याय नाही भेटला तर आम्ही तिथं ही बॉडी त्या हॉस्पिटलच्या समोर ठेवणार आहोत.
सोलापूर शहरातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. नई जिंदगी परिसरातील कादरी हॉस्पिटलवर पुन्हा एकदा गंभीर आरोप झाले आहेत. लखन सुधाकर वाघमारे, वय 35, राहणार शिवगंगानगर, कुमठानाका, सोलापूर या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मिळालेल्या अधिक माहितीनुसार आज बुधवार 20 ऑगस्ट रोजी सकाळी हात दुखत असल्याने लखन हा उपचारासाठी कादरी हॉस्पिटलमध्ये दाखल झाला होता. मात्र उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आला. लखन याला योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात ऑक्सिजन न दिल्यामुळे त्याचा मृत्यू झाला असा थेट दावा कुटुंबियांनी केला आहे. तसेच त्वरित कारवाई करून कादरी हॉस्पिटलवर गुन्हा नोंदवा, अन्यथा मृतदेह हॉस्पिटलसमोर ठेवून आंदोलन करू असा इशारा नातेवाईकांनी दिला आहे. या घटनेमुळे कादरी हॉस्पिटल पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर नातेवाईक आणि नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान या प्रकरणी कादरी हॉस्पिटल प्रशासनाकडून अद्याप कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला आहे.
सुधाकर वाघमारे, लखन सुधाकर वाघमारे. माझ्या मुलाला तिथं इलाज झाला नाही. वारंवार तिथे केस घडते ती. बीपीचा त्रास आहे, त्यांनी काही चेक केलं नाही, काय केलं नाही. मग त्यांनी माझ्या लेकराला हकनं घालवलं त्यांनी.
किती वाजता ॲडमिट केले ते?
8:30 वाजता.
आज का?
आज.
कुठल्या हॉस्पिटलमध्ये?
कादरी.
काय झालं होतं?
फक्त अंग हे दुखायला म्हणून त्यांनी गेलता त्यांनी.
हां.
मग तिथं काय इलाजच झाला नाही. मग इंजेक्शन दिलं ते काय बीपी नाही चेक करता काय नाही करता हे केलं ते.
काय वय काय तुमच्या मुलाचं?
मग मुलाचं 32 आहे.
नाव?
लखन वाघमारे.
कुठे आहे राहायला?
शिवगंगानगर भाग 5.
म्हणजे काय म्हणले कादरी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरने काय म्हणले?
काय नाही, ते सिस्टरला इंजेक्शन द्यायला लावलं, फोन लावली त्याने इंजेक्शन द्यायला लावली. मग आमच्या घरच्याला बी काय माहीत नाही, दोन्ही बाया हे त्यांना काय कळत नाही, काय नाही, इंजेक्शन दिले. हां, काय इलाज फक्त या हे दंड हे दुखालतं, हे पाठ दुखालतं म्हणून हे केलं एवढंच, दुसरं काहीच नाही.
म्हणजे कशासाठी ॲडमिट केले, काय झालं होतं? म्हणजे काय एक्सपायर झाले का आता?
हां
एक्सपायर झाले का?
हां, आता वारले की.
तर काय तुम्हाला शंका आहे?
मागणी काय त्यांच्या तिथे इलाज होत नाही, काय नव्हतं ते दवाखाना आपल्याला नकोच आहे. 2 केसेस घडल्या तिथे, 2-3. हां, 2-3 केसेस झाल्या त्या.
सुधाकर वाघमारे, वय वर्ष 35, घरातून हात दुखत आहे म्हणून कादरी हॉस्पिटलमध्ये आले असता डॉक्टरांकडे उपचार काहीच नाही तिथं, व्हेंटिलेटर नाही आहे, सुविधा नाही आहे. बोर्ड लावलेत त्यांनी की बाबा ब्रेनचे पेशंट वगैरे घेणार नाही आहे. माझा मेहुण्याला ऑक्सिजन न मिळाल्यामुळं तिथं त्यांची डेथ झालेली आहे. आणि हॉस्पिटलला मी आपल्या कमिशनर साहेबांना विनंती करतो की त्याला एक सीलवाला ताला मारला पाहिजे. तिथं फक्त पाईपलाईन आहे, ऑक्सिजन वगैरे काहीच नाही आहे तिथं. ते जर त्याला व्यवस्थित ऑक्सिजन मिळालं असतं तर आज माझा मेहुणा वाचला असता. त्याला दोन लहान मुलं आणि एक मुलगी आहे, त्यांनी कोणाकडे बघायचं हे कमिशनर साहेबांनी न्याय द्यावा. नंतर ही बॉडी मी आता इथून ते हॉस्पिटलला किंवा कमिशनर साहेबाच्या इकडे घेऊन जाणार आहे.
तुम्ही कंप्लेंट वगैरे केलीत का? तुम्ही असा आरोप करतोय?
हा, केले आम्ही. मी पंचनामाकडे त्यांना सांगितले आहे की बाबा हॉस्पिटल अभावी आमचा पेशंट दगावला आहे. पोलिसांना आम्ही माहिती दिलेलं आहे.
कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं?
कादरी हॉस्पिटल कुमठा नाका. याच्या आधी पण वारंवार तिथं केसेस घडलेले आहेत, तरी पण हॉस्पिटलला सुधारणा येत नाही. मी महापालिका कमिशनरला सांगतो की बाबा तिथं दखल घेऊन इथून पुढं कोण दगावू नये म्हणून काय ना काय लिगल ॲक्शन त्यांनी घ्यावं.
म्हणजे यापूर्वी काय आजारी वगैरे होते का तुमची मेहुणे? काय बेडवर होते, आजारी होते?
आजार वगैरे काय नव्हता, फिट स्वतः चालत गेलता, आजारी वगैरे काय नव्हता तो, फक्त हात दुखायला म्हणून गेलता.
म्हणजे असं कसं अचानक एक्सपायर झाले?
अचानक म्हणजे हात दुखायला म्हणून गेले. जर हॉस्पिटलमध्ये त्यांना ऑक्सिजन सुविधा भेटली असती तर मेलच नसतं ना. हॉस्पिटलला काम आहे की बाबा तिथं ठेवायला पाहिजे, 24 तास कॅज्युलिटी ठेवलं आहे तुम्ही, आणि तिथं कोण आहे, डॉक्टरचं नाव ठेवलं आहे, तिथं डिग्री पाहिजे ना खाली, काहीच नाही आहे.
मग तुमचा असा आरोप आहे की कादरी हॉस्पिटलच्या
आरोप आहे की कादरी हॉस्पिटलमुळं तो वारलेला आहे. बघा, स्पष्ट सांगतो मी, 101% सांगतो. मी त्याला घरी घेऊन जाणार नाही, त्याला नाही भेटला पाहिजे त्या दोन लहान मुलांना, त्याच्या बायकोला.